मडगावच्या घोगळ परिसरातील सुन्नी गुलिस्तान मशिदीच्या उपाध्यक्षाचा नमाज पठणानंतर खून करण्यात आला होता. या घटनेनंतर 30 जानेवारीपासून प्रशासनानं या मशिदीला टाळे ठोकले होते. मात्र आता रमजान महिना सुरू होत असल्यानं मशीद पुन्हा खुली करण्याची मागणी जोर धरत होती. त्याचा मान राखून जिल्हा प्रशासनानं 17 फेब्रुवारीपासून ही मशीद पुन्हा खुली केली आहे. मात्र यापुढे कसलाही दंगा झाल्यास किंवा कोणी कायदा हातात घेतल्यास कडक कारवाई केली जाईल, असा इशारा देखील प्रशासनानं इथल्या मुस्लिम समाजाला दिला आहे. नेमकं काय घडलं पाहूयात सविस्तर वृत्तांत. घोगळच्या हाऊसिंग बोर्ड परिसरातील सुन्नी गुलिस्तान मशिदीवर ताबा मिळवण्यासाठी दोन गटांमध्ये काही महिन्यांपासून वाद सुरू आहेत. मशिदीची विद्यमान समिती बेकायदेशीरपणे निवडून आल्याचा दावा विरोधी गट करत आहे. त्यामुळं नमाज पठणावेळी पोलिसांना या भागात कडक पहारा द्यावा लागतो. मात्र 30 जानेवारी रोजी पोलिसांचा बंदोबस्त काहीसा ढिला झाला होता. police यंत्रणा इतर ठिकाणी बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आली होती. हीच संधी साधून शुक्रवारचं नमाज पठण झाल्यानंतर दोन गटामध्ये हाणामारी झाली. यामध्ये विरोधी गटातील तरुणांनी समितीचा उपाध्यक्ष अली कलंदर खानजादे वय वर्ष 40 याचा सुरा भोसकून खून केला होता. त्याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे 31 जानेवारीला जिल्हा प्रशासनानं मशिदीला टाळे ठोकले होते. तसंच संशयित अक्रम खान वय वर्ष 45, उबेद मकानदार वय वर्ष 38, आलम सय्यद आणि लतीफ सय्यद यांच्यासह 8 जणांना फातोर्डा पोलिसांनी अटक केली होती. पोलिसांनी अटक केल्यानंतर संशयितांनी अली गटाला पोलिसांसमोरच ठार मारण्याची धमकी दिल्याचा आरोप अली यांच्या भावानं केला होता. संशयितांनी police कोठडीत असताना 31 जानेवारी रोजी सकाळी 7 वाजून 57 मिनिटांनी स्वतःच्या मोबाईलवरून तक्रारदार आणि साक्षीदारांना धमकीचा संदेश पाठवला होता. माझ्या साथीदारांना काही त्रास दिल्यास मी जास्त काळ कोठडीत राहणार नाही, बाहेर पडल्यावर तुम्हाला सर्वांना बघून घेईन, पुढचा नंबर तुमचा असेल असा संदेश संशयितानं पाठवला होता, असा आरोप अली गटानं केलाय. या संदेशाचा स्क्रीनशॉट घेऊन तक्रारदारांनी police अधीक्षकांची भेट घेतली होती. दरम्यान हा प्रकार सुरू असला तरी रमजान महिना असल्यामुळं मशीद नमाजासाठी खुली करावी यासाठी मुस्लिम समाजानं भाजप प्रदेशाध्यक्ष दामू नाईक आणि मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांच्याकडे साकडं घातलं होतं. मशीद हे अल्लाचं घर असून ते जास्त काळ बंद ठेवणं चुकीचं आहे. गुन्हेगारांवर कठोर कारवाई व्हावी, मात्र सर्वसामान्य भाविकांना नमाज पठणापासून वंचित ठेवू नये. सुन्नी गुलिस्तान मशिदीचे टाळे उघडून नमाज पठणास परवानगी द्यावी अशी मागणी समाजातर्फे करण्यात आली होती. याची दखल घेऊन जिल्हा प्रशासनानं अल्लाचं हे घर पुन्हा खुलं केलंय. पण ते करताना कायदा आणि सुव्यवस्था पुन्हा बिघडल्यास कडक कारवाई करण्याचा इशारा देखील दिलाय. आता यापुढे नमाज पठणावर कडक police बंदोबस्ताबरोबरच CCTV कॅमेऱ्याची देखील नजर राहणार आहे. गोव्यातील अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.